नवी मुंबई मौजमाजीसाठी मोटरसायकलची चोरी करणाऱ्या अल्पवयीन आरोपींना अटक तेरा गुन्ह्यांची उकल मौजमाजीसाठी मोटरसायकल चोरी करून पेट्रोल पंपेपर्यंत वापरणाऱ्या दोन चोरट्यांना ताब्यात घेत नेरळ पोलिसांनी तेरा गुन्ह्यांची उकल केली नेरळ पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरी प्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्याचा तपास करत असताना तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार टाटा नगर चोपडपट्टी विभागात रचत दोन अल्पवयीन तरुणांना ताब्यात घेतले होते चौकशी दरम्यान दोघांनी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे अधिक चौकशी केली असता एकूण उकल करण्यात पोलिसांनी यश आले असून सर्व मोटरसायकल देखील हस्तगत केल्यात नेरुळ पोलीस स्टेशन मध्ये सत्तावीस मार्च रोजी एकशे चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस हा मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता त्याच्यामध्ये नेरुळ पोलीस स्टेशनचे दोन्हीचे डीबी अधिकारी पी एस आय ठाकरे आणि पी एस आय बच्चाव या दोन्ही टीम या मोटरसायकलच्या तपासामध्ये होते गेले पंधरा दिवस आपण टेक्निकल अनालिसिस तसेच गोपनीय बातमीदार यांच्याकडून माहिती घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये टाटानगर झोपडपट्टीमध्ये काही संशयित आरोपी राहतात याची माहिती मिळाल्यानंतर आपण तिथे ट्रॅप लावला होता या ट्रॅपमध्ये आपल्याला दोन आरोपी मिळून आले होते आणि ते दोन्ही आरोपी विधी संघर्ष बालक आहेत त्यांनी या मोटरसायकल चोरीची कबुली दिलेली आहे त्याच्यानंतर पुढील तपासामध्ये त्यांनी इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून देखील बारा वाहनं चोरी केल्याची कबुली दिलेली आहे त्याच्यामध्ये नेरुळ येथील पाच गुन्हे खारघर येथील तीन गुन्हे कोपरखरणे येथील दोन गुन्हे सानपाडा डोंगरी आणि उरण येथील एक एक गुन्हा अ गुन्ह्यातील वाहने चोरी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे याच्यामध्ये आपण तपासामध्ये जी काही माहिती मिळालेली आहे त्यानुसार जॉय रायडिंग करता म्हणजे गाडी चोरायची आणि पेट्रोल आहे तोपर्यंत ती वापरायची आणि तिथे ती टाकून द्यायची अशा पद्धतीने त्यांची मोडच होती आणि त्या पद्धतीने आपण या तेराही वाहने रिकव्हर केलेली आहे त्याच्यामध्ये सध्या जे दोन आरोपी मिळालेले आहेत ते विधी संघर्ष बालक आहेत सध्या तरी दोनच आहेत याच्यामध्ये या आपण या तेरा वाहनांची किंमत बघितली तर साधारणतः चार लाख बत्तीस हजार किंमत या तेरा वाहनांची मिळून